hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. संध्याकाळचे पाच वाजत आले आणि आत्ता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. दुपारून शिवांशला आणलं दोन वाजता, त्याच्यानंतर मग मुलांचंच चालतं की त्यांचं जेवण खावण आणि त्यानंतर मग अद्विकला झोपवून येत. मग आता अद्विक झोपलेला आहे, शिवांश झोपलेला नाही, अद्विक तेवढा झोपलेला आहे पाळण्यामध्ये. हे बघा पाळणं, तिकडे थोडासा अंधार दिसणार कारण ते खिडकी नाही त्याच्यामुळे. आता शिवांश झोप झोपणार नाही, तो असाच पडलेला आहे बेडवरती. तो थोड्या वेळात येईलच इकडे माझ्याकडे. थोडी लवकर ब्लॉग ब्लॉगला सुरुवात करणार होते पण उशीर झाला. माझ्या मैत्रिणीचा फोन आला, तिच्यासोबत बोलत बसले आणि बोलण्यामध्ये किती वेळ निघून जातो ते आपल्याला कळत नाही. किती वेळ मैत्रिणीसोबत बोलत बसले त्याच्यामध्ये वेळ किती चालला गेला, नाहीतर एक तासाच्या आधीच व्हिडिओला सुरुवात झाली असती ना. माझं हे क्लीनअपसाठी मी सामान काढून ठेवलं होतं, या पॅकमध्ये आहे. खूप मी स्किनची काळजी घेते किंवा मला खूप स्किनची काळजी असं नाही, कामापुरती घेते, खूपच नाही घेत, खूप कामापुरती घेते. क्लीनअपसाठी काही पाउचेस आणले होते, म्हणजे याचे स्क्रब आणि पॅकचे, तर ते होते. आता ते आहे की नाही आहे, इथे नाही आहे. हे बघा, याच्यात आहे म्हणून मी आणलं, तर याच्यातनं फक्त क्लिन्झिंग मिल्क आहे. हे बघा, क्लिन्झर आहे याच्यामध्ये, तर हे क्लिन्झरनं काढून ठेवते. आता स्क्रब आणि पॅक मी कुठं ठेवलं आहे ते बघावं लागणार. आणि त्यानंतर मग आता हे आहे, याच्यामध्ये सापडलं मला, तर एका पॅकमध्ये सापडलं मला हे. तर दो एका पाऊचमध्ये एका एका पाऊचमध्ये ना दोन दोनदा होते. मागच्या वेळेनं क्लीनअप केलं, त्यानंतर मग मी उरलेलं होतं ना ते मग स्टॅपलर मारून ठेवून दिलं होतं. तर याच्यात आहे पॅक आणि हे आहे स्क्रब. स्क्रब पण भरपूर आहे, म्हणजे आताचं क्लीनअप माझं चांगलं होऊन जाते. बघा एवढं आहे स्क्रब, छान. क्लीनअपसाठी जे मला सामान लागलं होतं ते सगळं माझ्यासमोर आहे. पण क्लीनअप करायच्या आधी मी घेते माझा चहा. जवळजवळ पाच वाजतच झाले. आणि ते बघा शिवांश, म्हणलं ना तुम्हाला मी तो येईन म्हणून, तो आलाच. <laughs> असं. तर आता क्लीनअप करायच्या आधी मस्त गरमागरम चहा घेते आणि चहा घेऊन मग क्लीनअपला सुरुवात करते. चला, <laughs> पाणी ठेवलं उकडायला गॅसवरती आणि साखर आणि चहा पावडर टाकायची विसरली. उकळीसुद्धा यायला लागली बघ चहाला. शिवांश, होमवर्क तर केला तू, रीडिंग नाही केलं बाळा. उद्या टेस्ट आणि ई व्ही एसची. हां, इथे बघा किती छान अशी उकडत आहे चहा. आणि आजचं वातावरण तुम्हाला दाखवते बघा, मस्त ऊन पडले आहे. हे बघा मस्त ऊन पडलं आहे बाहेर. नाटक, झोपण्याचं नाटक फक्त, दुसरं काही नाही. आणि इकडे बघा मस्त अद्विक झोपलेल्या आहे पाळण्यामध्ये. चला आता चहा बघते पहिले, उकळी आली चहाला. बिना गाळणीनं गाळलेला चहा. <laughs> तुम्हाला नवल वाटत असणार ना मी बिना गाळणीनं कसा गाळून पिते चहा, सवय झाली आता. तर मस्त गरम गरम चहा तयार आहे. आणि आता ऊन पडत आहे, थोडीशी गरमी होते, पण चहाची तलब काही जात नाही. कितीही उन्हाळा असला, कितीही गरम होत असलं तरी चहाशिवाय काही तलब जात नाही आणि चहाशिवाय दिवसाचा एंड पण होत नाही. चला असं संध्याकाळ झाली की चहा पाहिजे, फ्रेश होते. आणि सकाळपासून आतापर्यंत कामातच असतो. मुली मुलं मुलं स्कूलमधून येईपर्यंत, त्यांचं जेवण खावण होईपर्यंत, त्यांची आवरावर करेपर्यंत आपण कामातच असतो सकाळपासून.
आणि आता थोडासा ब्रेक भेटते तेही चहाच्या टायमावर, आणि त्याच्यानंतर मग परत मग मुलांचा होमवर्क वगैरे असला तर तो घेऊन बसा, नाही तर मग काही रीडिंग विडिंग करायचं असलं तर ते घेऊन बसा, काही ड्रॉइंग वगैरे कलरिंग वगैरे क्राफ्ट वगैरे तयार करायचं असलं तर त्याच्यासाठी बसा. मग असं संध्याकाळी चालतं. मग संध्याकाळची पुन्हा कामं आणि मग स्वयंपाक, पुन्हा ते रात्रीची आवराआवर किचनमधली, आणि मग काय दिवसच संपतो, असं असतं रोजचंच. पण मग अशी संध्याकाळून चहा घेतली ना की मग असं थोडंसं मूड फ्रेश होते, म्हणजे नवीन एनर्जी मिळते परत कामं करायला संध्याकाळचे. मग आता मी चहा घेतल्यानंतर मग बोलते तुमच्याशी. ते चहा वगैरे पिऊन झाला आणि आता सुरुवात करते बघा. कानातले वगैरे काढलेच नाही, पण काढावे लागतात कानात, थोडंसं जपून केलं तर होते, काही होत नाही, काढायची काही गरज नाही पडणार. असो, चला क्लिन्झर घेतलाय बोटांवरती, टिकली विसरले काढायची लागणार. खूप दिवसापासून चाललेलं होतं क्लीनअप करायचं आहे, क्लीनअप करायचं आहे, वेळच नव्हता मिळत आणि मनावरही घेतलं नाही. आणि आज म्हटलं आता राहू दे, आज आता करूनच टाकावं क्लीनअप. म्हणजे फोडलेले जे प्रोडक्ट होते ते वापरून पण होणार आणि चेहरा पण क्लीन होऊन जाणार म्हणून. म्हणजे नेहमी नेहमी ज्यांचं पार्लरमध्ये जाणं होत नाही ना त्यांच्यासाठी हे मस्त आहे, सोपं, स्वस्त्यात मस्त घरीच्या घरी क्लीनअप. आपल्याला तर माहीतच आहे आपल्या मागं किती घरात कामं असतात, मुलं असतात सांभाळायची, त्याच्यामुळे होत नाही नेहमी नेहमी, म्हणजे हप्त्यालाच होत नाही, पण महिन्यातून एक वेळा किंवा पंधरा दिवसातून एक वेळा जरी केलं ना तरी चेहरा छान क्लीन राहतो. यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओज तुम्हाला मिळून जाते क्लीनअपचे वगैरे, तर तुम्ही तिथलंसुद्धा बघून घरच्या घरी क्लीनअप करू शकता. चला तर मी अशीच ना पाच मिनटं छान क्लीन क्लिन्झरनी छान क्लीन करून घेते चेहरा. तर क्लिन्झिंग मिल्कनी क्लीन केल्यानंतर चेहरा चांगला धुवून घेतला. आता ह्या छोट्याशा नॅपकिननं पुसून घेत आहे. आता सेकंड स्टेप आहे ती स्क्रबची. तर घेताना ना असं इथे नाही घ्यायचं, हातावरती, बोटांवरतीच घ्यायचं आणि बोटांवरतीच असं घेऊन मग चेहऱ्याला लावायचं. चला असं चेहऱ्याला सगळीकडे चांगलं असं हे स्क्रबची जी क्रीम आहे ना ही लावून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग स्क्रब करायला सुरुवात करायची. एकदम भरभर भरभर घासायचं नाही ना तर स्किन अशी खूप रगडल्यासारखी करायची नाही, रॅशेस पडतात बरं का. देऊन हलक्या हाताने स्क्रब करायचं, जेवढं आपल्याला ते सहन होते तेवढं. खूप जास्त प्रेशर देऊन स्किन जे रगडून काढायची नाही. चला असं आता स्क्रब जे आहे ना, क्लिन्झिंग मिल्कने क्लीन केल्यानंतर दहा मिनटं करायचं स्क्रब करा. तर आता स्क्रब वगैरे करून झालं आणि स्क्रब करून झाल्यानंतर ना जो फेस पॅक होता तो लावून घेतला. अंधार पडत असणार कारण तो संध्याकाळ झाली. अद्विक पण उठला, त्याच्याच मागे माझा वेळ गेला. हे बघू शकता पील ऑफ मास्क, ते आत्ताच लावलं, नुकताच तो ओलाच आहे. तर पंधरा मिनटं आता याला सुकू देते आणि मग त्यानंतर परत फेस मास्क काढून. तर आता मस्त clineup वगैरे करून झालं. टिकली लावायची विसरली, दोन मिनटं पटकन टिकली लावून घेते. आता संध्याकाळचे सात वाजले आणि आता शिवांश आणि अद्विक म्हणते मम्मी मॅगी कर, आता त्यांना लागले थोडीशी भूक. आता स्वयंपाकाला थोडासा वेळच लागणार आणि आजचा बुधवार आहे, उद्याचा गुरुवार आहे, म्हणजे उद्या मिस्टरांना सुट्टीच आहे. तर आता निवांत निवांतच करणार. तर बघू आता काय करणं होते माझ्याकडनं. माझा विचार होता गुळाच्या चपात्या क-, गुळाच्या चपात्या करायचा, म्हणजे भाजी चपाती भात जरी केला ना नंतर तर ते खाणार नाही. मग गुळाच्या पोळ्यांनीच त्यांचं पोट भरते, तर मग मी स्वयंपाकच करणार नाही, गुळाच्या पोळ्यांवरच आता भागवणार. चला तर मग आता पटकन यांच्यासाठी थोडीशी मॅगी बनवते आणि त्यानंतर संध्याकाळचे सगळे काम आवरायचे बाकी आहे. काय झालं?
मग काय दिली दादांनी?
दादानी काय केलं?
काय दिली?
कान धरला? तुझा कान धरला? काय खायचंय?
नाही.
मॅगी खायची आहे? <laughs> बोलता येते तुला मॅगी? म्हण बरं अजून. मला मॅगी खायची आहे म्हण.
मला नाही खायचं.
इथे काय करते तू?
मग
बसते? बस ना तर मग बस, बस शांत बस. हा बघा इथे बसला तो. घाल मांडी.
पाहिजे.
पाय दुखते? मांडी घालून बस म्हणत तर पाय दुखते. किती मोठे नाटक आहे रे तुझे टकल्या. माझ्यासाठी पण करते मी, मला पण मॅगी आवडते. आता यांच्यासाठी करत आहे ना तर मग माझ्यासाठी पण करते. काय झालं? चला तर आता मॅगी मस्त फोडणी देत आहे. छान गरमागरम मॅगी करते यांच्यासाठी. दूर दूर दूर. मग आता मॅगी खाऊन झालं की मग हे जेवणार नाही जास्त, थोडी थोडीच देते आणि यांच्यासोबत मी पण खाते, कारण मी पण खूप दिवस झाले मॅगी खाल्ली नाही. नेहमी करत नाही, कधीतरी करते. आज त्यांचीच इच्छा होती मॅगी खायची, मॅगी मॅगी करत होते. चला आता शिवांसाठी देते मॅगी काढून. चला तर मस्त अशी मॅगी तयार आहे. आता आम्ही तिघही मायलेकं मस्त एन्जॉय करतो, मॅगी खातो आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर शिवांशी ते पहिले टेस्ट करून दाखवत आहे. थांब थांब, गरम आहे, फूक मारून खायचंय. कशी झाली? छान झाली. अद्विक बघा कसा फूक मारते. फूक मार, फूक मारून खा. हम्म. कशी झाली?
नाही.
छान झाली. आवडली का? आवडली? मी पण टेस्ट करून बघू का?
बघ तरी.
छान झाली. हा हा, चटपटीत झाली.
चला तर आता मुलांसोबत माझी सुद्धा मॅगी खाऊन झाली आणि मुलांनी तर मस्त चाटून पुसून मॅगी खाल्ली, त्यांना खूप आवडली आणि खूप दिवसानंतर बनवली. मला आठवत पण नाही मी किती महिन्यांनी बनवली असं मला वाटते. आणि मी सुद्धा खूपच दिवस झाले त्यांच्यासोबतच मी खात असते आणि तेही माझ्यासोबतच खात असतात. तर मग आज त्यांच्या आवडीची मॅगी बनवली. आता यांचं अर्ध निम अर्ध जास्त पोट तर भरलेलंच आहे, आता काही यांना जास्त खाण्याची गरज नाही, मला सुद्धा जास्त खाण्याची गरज नाही. माझे भांडे मी इतक्या गडबडीमध्ये घासत आहे की थोड्या वेळात मिस्टर येतील आणि मग मुलं त्यांचा गोंधळ करतील.
मम्मी कुठे गेलो?
चला
मम्मी पाहुणे.
भांडे घासून घेते पटकन आणि सगळे भांडे वगैरे घासून झाले की त्यानंतर बोलते. तर आता मिस्टर पण आलेत घरी. मी आता गुळाच्याच पोळ्या करणार होते, हो ना रे शिवांश? मी मगाचपासून म्हणतो गुळाच्या पोळ्या करतो आज संध्याकाळच्या जेवणात, आज गुळाच्याच पोळ्या करते.
येऊ दे गरम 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 येऊ दे ना.
आ गुळाच्या पोळ्या तुला चालते ना शिवांश?
चाललं.
चालते ना, तुला पण चालते ना गुळाच्या पोळ्या? चला तर आता मी गुळ किसून घेतला एवढा आणि सोबत विलायचीची पावडर कुटून घेतली इथे मी खलबत्त्यामध्येच आहे. आणि थोडंसं गुळाचं सारण ना आधीच आहे, म्हणजे मी मोदक बनवले होते ना तेव्हा गुळाचं सारण होतं, तर ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर चांगलं आहे. याच्यात थोडंसं खोबरं भाजून टाकलेलं होतं बघा, तर ते पण ते पण मस्त लागते याच्यात टाकलं तर. तर मग आता हे सगळं मिक्स करते एकत्र, म्हणजे हे मोदकांसाठीचं सारण मी जे गुळाचं तयार केलं होतं ते आहे. आणि आता गुळ किसून घेतला, कारण तर गुळाच्या पोळ्याला जास्त गुळ पाहिजे म्हणून. तर तर आता हे सगळं मिक्स करते आणि त्याच्यानंतर ना मग पोळ्या बनवायला घेते गुळाच्या. त्यांना विलायचीची पावडर टाकली आता याच्यामध्ये. आता हे जे सारण आहे ना सगळं गुळात मिक्स करून घेते. असं सगळं एकत्र केलं ना गुळाच्या पोळ्या किंवा मग अजून बाकीचा स्वयंपाक, बाकीचा स्वयंपाक सगळा शिल्लक राहतो. इथे गुळाच्या पोळ्या बनवण्यासाठीचं सारण तयार आहे. आता घ्यायचं खायला गुळाच्या पोळ्या.
तू
हो
पूजा मी राजे
हो, गोष्टी चालू आहेत अद्विकच्या इथे माझ्याजवळ. छोटे छोटे दोन गोळे घ्यायचे, छोट्या छोट्या चपात्या करून मग त्याच्यात सारण भरायचं.
तबू
सारण भरलं दोन्ही एका चपातीमध्ये छोट्या, आणि त्याच्यानंतर वरून जी चपाती ती अशी हाताने चिपकून बंद करून घेतली. आता ही चपाती आहे ना ही लाटून घ्यायची, छान अशी पातळ लाटून घ्यायची. आणि मी पातळच लाटून घेत आहे,
चिसा लबू
जरा वापरून टाकते.
बीबीला छोटे बीबी आहे.
चला एक पोळी झाली, तर पहिली पोळी इथे तयार आहे. कशी झाली मंगेश? छान झाली, गोड झाली की नाही? गोड झाली ना? हम्म कशी झाली अदू? छान झाली. शिवांश कशी झाली पोळी? चांगली झाली. चला तर आता ह्या हे तिघही बापले की इथे बसले आहेत गुळाच्या पोळ्या खायला गरम गरम. तर मी आता गरम गरम सगळ्या पोळ्या करून घेते आणि त्यानंतर ना मग बोलते तुमच्याशी. चला तर आता हे शेवटची गुळाची पोळी झाली आणि आता मी खा खाते, तुम्हाला दाखवते. काय झालं? तुला खायचंय? दाखव. हो खा खा, तू पण खा, मी पण खाते. खुसखुशीत झाल्या, कडक नाही झाल्या, वातड नाही झाल्या, एकदम मस्त झाल्या.
म्हणजे मोडून बघितली तर चांगली झाली. आता टेस्ट बघते. टेस्ट तर चांगलीच झाली असणार गुळाच्या पोळ्यांची, खूपच छान होते. हं.
असे आहेत. तर
हं.
मी करतो. एक.
गुळाच्या पोळ्या एकच नंबर झाल्या. तुम्ही पण घरी करून बघा, खूप छान लागतात. चला तर आता मी गुळाची पोळी खाऊन घेते, त्यानंतर मग आता हे आवरावर आहे, तर मग आवरावर वगैरे करून घेतल्यानंतर सरळ बोलते. चला तर बघता बघता रात्रीचे साडेदहा वाजले आणि आता सगळं आवरून झाले. उद्या परत शिवांशचं स्कूल आहे, मिस्टरांना सुट्टी आहे पण मी शिवांशचं स्कूल आहे तर परत सकाळी उठावं लागणार. असंच असतं, एकाला सुट्टी असते, एकाचं ऑफिस असतं, तर एकाची शाळा असते, तर एका एकाला सुट्टी असते ऑफिसला, असं असतं. असो चला तर हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आजच्या ब्लॉगमध्ये खूप जास्त बडबड बडबड केली मी. <laughs> तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.